जय हिंद मित्रांनो, मी सूरज प्रधान, महाराष्ट्र सुरक्षा बलचा जवान. तर मित्रांनो, महाराष्ट्र सुरक्षाबद्दल एक तुम्ही एक नवीन एक अपडेट मी त्या चार ते पाच दिवसामध्ये अपलोड केला होता व्हिडिओ. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसाल जिल्हा बदलीचा, तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समजून जाईल की कोणकोणते जिल्हे आहेत बदलीसाठी. तर आज व्हिडिओ काढण्याचा मेन हेतू म्हणलं ना तर आपल्या टेलिग्राम ग्रुप, Instagram आणि मला पर्सनली मॅसेज किंवा मी काही कारणास्तव कॉल काही बॅ रिसीव करू शकत नाही. आणि राहिला प्रश्न, खूप जण बोलतात आमचे डॉक्युमेंट ह्या तारखेला झालेत, आम्हाला <clears throat> ट्रेनिंगसाठी कधी कधी बोलवतील. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना एकच सांगण्यात येते की सध्या तर <clears throat> training चालू आहे. ही ट्रेनिंग जर पूर्ण पूर्ण झाल्याच्या नंतर तुमचा विचार केला जाणार आहे आणि ह्यानंतरचा ट्रेनिंगचा जो लॉट किंवा जास्त प्रमाणात मुलं किंवा मुली बोलवण्यात येणार आहेत जास्त प्रमाणात. तुम्ही पुढच्या बॅचसाठी तयार राहा आणि ज्या ह्या बॅचमध्ये जर ट्रेनिंगसाठी नाव आलेलं नाही त्याला पुढच्या बॅचमध्ये शंभर टक्के बोलवण्यात येणार आहे. तर अजून एम एस एफचं कोणतंही अपडेट आलेलं नाही, हे फक्त माझ्या जे मित्र आहेत त्यांच्याकडून मला समजलं आहे. जर तुम्ही फक्त अपडेट अपडेट तुम्हाला भेटत राहील, तुम्ही फक्त आपल्या टेलिग्राम चॅनल किंवा आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नोटिफिकेशन तुम्हाला जर येतीलच, किंवा मी सुद्धा काही जणांना पर्सनल मेसेज करून सुद्धा माझे चार पाच खूप जणांचे म्हणजे चार पाच किंवा खूप जणांचे मेसेज आले ते मला, सर कधी बोलवते, सर कधी बोलवते. मी काल परवा लाईव्ह आलो होतो, लाईव्हमध्ये पण खूप जणांनी त्यांच्या डेट सांगितल्या, सर आम्हाला या दिवशी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं पण अजून आम्हाला बोलवण्यात आलेलं नाही. तर मित्र, तुम्हाला सगळ्यांनाच सांगून देतो की ही बॅच झाल्यानंतर तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. चल मित्र, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक अँड शेअर करा. एम एस एफचा अजून कोणताही अपडेट नाही आहे. अपडेट आलं मी तुम्हाला सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगेन. माझा व्हिडिओ जरी नाही झाला बनवण्यात, मी माझ्या टेलिग्राम ग्रुपला मी टाकत असतो. आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही जॉईन व्हा, तिथं तुम्हाला अपडेट भेटत राहतील. जय हिंद.